श्रींसह गौरी विसर्जनाच्या सहाव्या दिवशी ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील विसर्जन स्थळावरती एकूण १४३९९ गणेश मूर्ती तसेच ११४७ गौरी मूर्ती अशा एकूण १५,५४६ मूर्तींचं सुव्यवस्थित नियोजित विसर्जन सोहळा संपन्न झाला. त्यामध्ये 109 सार्वजनिक मंडळाच्या गणेश मूर्तीही होत्या. पर्यावरणभिमुख गणेशोत्सवाची परंपरा यशस्वीपणे राबवणाऱ्या ठाणे महानगरपालिकेच्या वतीने निर्माण करण्यात आलेल्या कृत्रिम तलावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भाविकांनी 6 दिवसांच्या गणेश मूर्तींचं आणि गौरी मूर्तींचं विसर्जन केलं. महापालिकेने तयार केलेल्या विसर्जन व्यवस्थेला ठाणेकर नागरिकांनी दिलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सर्व गणेश भक्तांचे आभार मानलेत. ठाणे शहरात तलावपाली, उपवन, रायलादेवी, कळवा, खारेगाव, रेतीबंदर, कोलशेत, वाघबीळ, बाळकुम, कोपरी इत्यादी भागामध्ये विसर्जन करण्यात आले. कळवा, खारेगाव, रेतीबंदर या ठिकाणी नगरसेवक उमेश पाटील यांच्या वतीने खारेगाव तलाव व रेतीबंदर विसर्जन घाट येथे विसर्जनाची विशेष व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी समाजसेविका रचना राकेश पाटील, राकेश पाटील, जयेश पाटील, माजी नगरसेवक दिनेश कांबळे, शाखा प्रमुख राधेय वराडकर तसेच ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी, पदाधिकारी, पोलीस अधिकारी, कर्मचारी, ठाणेकर नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नगरसेवक उमेश पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना याबाबतची अधिक माहिती दिली.
साहसप्रमाणे राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब, कल्याणचे आदरणीय गोपाल नांगे, शिवसेना उपनेते यशोदा पाटील, माननीय ठाणा लोकसभाचे खासदार माननीय नरेश म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली सातप्रमाणे ठाणे महानगर उद्यमाने या ठिकाणी एक चांगली सुव्यवस्था केली जाते. 1.5 दिवसाचे गणपती आज गौरी गणपती विसर्जन होत आहे, एक आनंदाने होत आहे. या तलावामध्ये नागनाथ म्हात्रे तलाव जो आहे, आज 25 ते 30 वर्षे आम्ही ते सेवा करतो आणि मोफत सेवा केली जाते. 2,500 ते 3,000 गणपती या विसर्जन केले जात. शिस्तबद्ध मग ठाणे महानगरपालिका असेल, पोलीस खात्याचे कर्मचारी असतील, फायर अधिकारी असतील किंवा आमचे पोलीस साहेब आहेत, आमचे कार्यकारी अभियंता आहेत, त्यांचं चांगलं मार्गदर्शन सहकार्य मिळत आहे. म्हणून या ठिकाणी आनंदाचे आज कळवा, खारेगाव, पारशीमधून अनेक मूर्ती आणि गौरी या ठिकाणी विसर्जन आले. एक शिस्तबद्ध या ठिकाणी आपल्याला चांगलं काम होते आणि त्याचा आनंद मी या ठिकाणी मिळतो की माझ्या पारशीनगर, खारेगाव आणि कळवा भागांना गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा देईन.